समाजाप्रती आपण देणं लागतो या भावनेतून लोकप्रतिनिधी असो वा नसो तरीही mahadik कुटुंबीय सामाजिक उत्तरदायित्व जपण्याचं काम करत आहेत. झिम्मा फुगडी स्पर्धेच्या माध्यमातून महाराष्ट्राची परंपरा, संस्कृती टिकवण्याचं काम भागीरथी महिला संस्थेच्या माध्यमातून होत असल्याचे उद्गार केंद्रीय नागरी उड्डाण राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी काढले. भागीरथी महिला संस्थेच्या वतीनं आयोजित झिम्मा फुगडी स्पर्धेला दिलेल्या भेटीवेळी ते बोलत होते. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या झिम्मा फुगडी स्पर्धा भागीरथी महिला संस्थेच्या वतीनं आज घेण्यात आली. केंद्रीय नागरी उड्डाण राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ आज Kolhapur दौऱ्यावर आले होते. नामदार मोहोळ यांनी आज दुपारी झिम्मा फुगडी स्पर्धेला आवर्जून भेट दिली. त्यांचं स्वागत खासदार dhananjay mahadik आणि भागीरथी महिला संस्थेच्या अध्यक्षा सौ अरुंधती mahadik यांनी केलं. यावेळी मंगल mahadik, पृथ्वीराज mahadik, कृष्णराज mahadik, सौ वैष्णवी mahadik, सौ मंजिरी mahadik यांची प्रमुख उपस्थिती होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी Kolhapur च्या विमानतळासाठी दोनशे चौऱ्याहत्तर कोटी रुपयांचा निधी दिला. या निधीतून आंतरराष्ट्रीय दर्जाचं विमानतळ सुरू झालंय. यावर्षीच्या बेस्ट फाईव्हमध्ये Kolhapur च्या विमानतळाचा समावेश झालाय असं खासदार mahadik यांनी सांगितलं. Kolhapur अहमदाबाद विमानसेवा सुरू व्हावी अशी Kolhapur आणि गुजरातमधील व्यापारी वर्गाची मागणी होती. या मागणीला नामदार मुरलीधर मोहोळ यांनी तात्काळ हिरवा झेंडा दाखवला. सत्तावीस ऑक्टोबरपासून Kolhapur अहमदाबाद विमानसेवा सुरू होणार आहे असं खासदार mahadik यांनी नमूद केलं. पंधरा वर्षापूर्वी सौ अरुंधती mahadik यांनी झिम्मा फुगडी स्पर्धा सुरू केल्या. लोककला जिवंत ठेवण्याचं काम या स्पर्धेच्या माध्यमातून होतंय. आठ ते दहा हजार महिला या स्पर्धेत सहभागी होत असतात. भविष्यात गिनीज वर्ल्ड बुकमध्ये भागीरथी महिला संस्थेच्या झिम्मा फुगडी स्पर्धेची नोंद व्हावी अशा रीतीनं काम सुरू असल्याचं खासदार dhananjay mahadik यांनी स्पष्ट केलं. इतक्या मोठ्या सोहळ्याचं आयोजन केल्याबद्दल नामदार मोहोळ यांनी mahadik कुटुंबियांचं कौतुक केलं. सामाजिक उत्तरदायित्व जपण्यासाठी काम करणाऱ्या खासदार mahadik यांच्याकडं एक अष्टपैलू नेतृत्व म्हणून आम्ही पाहत असल्याचं नामदार मोहोळ यांनी बोलून दाखवलं.
हजारो महिला या पारंपरिक या सगळ्या खेळांमध्ये सहभागी होतात, ज्या कधीतरी खेडेगावामध्ये, मी सुद्धा एका शेतकऱ्याच्या कुटुंबातून येतो, त्यामुळे खेडेगावात आमच्या आई आणि आमच्या मावशी, आमच्या बहिणी ज्या काय लहानपणी जे सांगतात ते खेळ आणि ती परंपरा कुठेतरी इथं पाहायला मिळते. आणि ताई, तुमचं मनापासून अभिनंदन करतो की समाजकारणात, राजकारणात काम करणारे mahadik परिवार, परंतु एक सामाजिक बांधिलकीची जाणीव आणि समाजाच्या प्रती असलेली कर्तव्याची भावना आणि त्यातूनच या सगळ्या आमच्या कला, संस्कृती, परंपरा जप जतन करण्याची जी काही भावना आहे त्यातनं हे सगळे कार्यक्रम ते करत असतात.